सुरू होतोय. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या आपल्या जागेवरती आसनस्थ व्हायचं आहे.
हे रिस्क घेण्याचा काही प्रश्न नाही आहे. हा आमचा वर्धापन दिन आहे. आमचे जे सर्वोच्च नेते आहेत आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, हे या महाराष्ट्रात सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारं नेतृत्व आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित असतील, त्यांना विनंती आहे की आपण आपल्या आपल्या जे दिलेल्या जागा आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे, उभं राहायचं आहे.
सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन जाणारं नेतृत्व आहे. माझ्यासारख्या दलित नेतृत्वाला काँग्रेसमधून मी आज त्यांच्याकडे बघून इकडे आलेलो आहे, कारण हे जे नेतृत्व आहे हे कोणताही भेदभाव करत नाही, हे सगळ्यांना एकत्र घेतात आणि त्याच्यामुळे त्यांचा जो वर्धापन दिन आहे त्यांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यामुळे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जो त्यांनी लावलेला आहे तो मनापासून लावलाय, मनातून लावलाय, आमच्यासारख्या सगळ्या दलित नेत्यांच्या विचारांनी लावलेला आहे, कारण ते आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जातात.
मी आपण कार्यक्रमाकडे येतोय, कार्यक्रम सुरुवात करतोय. वैयक्तिक ज्या वन टू वन बाईट सुरू असतील, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींना विनंती आहे की आपण कृपया थोड्या वेळाने इंटरव्ह्यू बाईट्स घ्या. आपण कार्यक्रम या ठिकाणी सुरू करत आहोत. मी सांस्कृतिक कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपण आपला कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करावा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
नाही, परंतु लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जो प्रकार सुरू झाला होता की घटना बदलली जाणार आणि एकंदरीत जो जनमत जे आहे ते महायुतीच्या विरोधात गेलं होतं, त्यामुळे कुठेतरी डॅमेज कंट्रोल करण्यासाठीचा तर प्रयत्न नाही ना?
नाही, हा डॅमेज कंट्रोल नाही, हा प्रामाणिकपणा आहे. एक लक्षात घ्या, लोकांच्या लक्षात आलं की हे सगळं फॉल्स नेरेटिव्ह होतं, खोट्या बातम्या होत्या. ना घटना बदलली गेली, ना संविधान बदलण्याचा प्रश्न आला आणि विधानसभेमध्ये तर त्याचा काही प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे त्या गोष्टीवर परत निवडणुका लढायच्या आहेत असं काही नाहीये.
नाही, आगामी काळात मागास घटकातल्या मतांवर डोळा ठेवून लावलाय ना.
नाही, हा डोळ्याचा प्रश्न नाही आहे हो, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी माझ्यासारखा मागासवर्गीय नेता काँग्रेसमधून एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या शिवसेनेत सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. मतांचा प्रश्न नाही, डोळ्याचा प्रश्न नाही, हा प्रश्न हृदयाचा आहे. आणि प्रत्येकाच्या हृदयात या भारतीय, जेवढा भारतीय समाज आहे, जो प्रत्येकाला भारतीय म्हणवतो, त्या प्रत्येकाच्या मनात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची घटना आहे. त्याच्यामुळे हा जो फोटो आहे हा प्रामाणिकपणाने, श्रद्धेने आणि आस्थेने लावलेला फोटो आहे. याच्या पाठीमागे कोणतंही राजकीय कारण नाही.
हा फोटो जो आहे तो राजकीय आणि प्रामाणिकपणानं लावला असल्याची भूमिका जी आहे त्या प्रवक्ते मांडताना दिसत आहेत, परंतु.